नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे मुंबईतील ती मध्यरात्र. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. रात्रीचे 12 वाजले होते. मुंबईचा ट्रॅफिक मंदावला होता, पण शहर कधी झोपत नाही. अनुष्का आपल्या ऑफिसमधून उशिरा टॅक्सीने घरी जात होती. तिचं घर हे दादरच्या जुन्या ब्रिजच्या जवळ होतं. भायखळ्याहून शॉर्टकट घेतो मॅडम, असं ड्रायव्हर म्हणाला. अनुष्काने काहीसं दुर्लक्ष केलं, पण त्या ब्रिजवर आल्यावर तिच्या अंगावर सहजच शहारा आला. तिच्या मनात अचानक अस्वस्थता वाटू लागली. गाडी निघून गेली, पण एका क्षणी तिला कुणाच्या तरी कुजबुजण्याचा आवाज आला.
रुक जा, कहाँ जा रही है?
ती चमकून मागे वळली, पण मागे कुणीच नव्हतं. तिच्या पायाला थोडासा झटका बसला, जणू कोणीतरी अडवलं असावं. तिला काहीतरी विचित्र जाणवलं, जणू तिच्या भोवती कुणीतरी आहे. तेवढ्यात एक जोरदार थंडीचा झोका आला आणि अचानक तिच्या डोक्यात अंधार पसरला आणि ती तिथेच बेशुद्ध पडली. पहाटेचे 3 वाजले होते. अनुष्काने हळूहळू डोळे उघडले. ती एका ओसाड पुलावर पडलेली होती. तिच्या डोक्यात प्रचंड वेदना होत होत्या.
मी इथे कशी काय आले?
तिने स्वतःशीच पुटपुटत विचारलं. कसे तरी उठून तिने मोबाईल बाहेर काढला, पण मोबाईल स्विच ऑफ झाला होता. तिच्या चेहऱ्यावर घाम जमा झाला. पुलावर वाऱ्याची भयानक सळसळ ऐकू येत होती आणि अचानक,
तू मुझे भूल नहीं सकती, मैं अब तेरे साथ ही हूँ.
अनुष्काच्या कानाशी एकदम जवळून कोणीतरी पुटपुटलं. तिने जोरात किंचाळून मागे वळून पाहिलं, पण तिथे कुणीच नव्हतं. ती अक्षरशः धावत पुलाच्या दुसऱ्या बाजूला पोहोचली. तिथून तिने एक रिक्षा पकडली आणि तडक घरी पोहोचली. सकाळी अनुष्काच्या घरात एक विचित्र बदल जाणवू लागले. अनुष्का, काल काय झालं? तिच्या आईने काळजीने विचारलं. अनुष्का काहीच न बोलता उठली आणि आरशासमोर उभी राहिली. तिचे डोळे थोडेसे लालसर झाले होते. चेहऱ्यावर एक वेगळंच थंडसर भाव होते. अनु, तिच्या वडिलांनी पुन्हा हाक मारली. अनुष्काने एकदम त्यांच्याकडे पाहिलं आणि हळूहळू म्हणाली, कुछ नहीं, बस थक गई थी. घरात एकदम शांतता पसरली. तिचे आई वडील एकमेकांकडे पाहतच राहिले. अनुष्का, तू हिंदीत कधीपासून बोलू लागलीस? तिच्या भावाने विचारलं. अनुष्काने एक क्षणभर काहीच प्रतिक्रिया दिली नाही. नंतर मंद हसत म्हणाली, अब यही भाषा पसंद है मुझे. आईला काहीतरी विचित्र वाटलं. तिच्या आवाजात काहीतरी वेगळंच होतं. त्या रात्री घरात काहीतरी अघटित घडू लागलं. अनुष्का रात्री उशिरा उठून खिडकीत उभी राहत असे. तिची भूक पण प्रचंड वाढली होती. ती आधी फक्त शाकाहारच घेत, पण आता तिला अचानक मांसाहार खायची इच्छा होऊ लागली. कधी कधी ती मजबूत आवाजात हिंदीत काहीतरी पुटपुटायची, जणू कुणाशी तरी संवाद साधत असावी. एके रात्री तिची आई जागी झाली आणि तिने पाहिलं, अनुष्का आरशासमोर बसून स्वतःशीच बोलत होती.
अब तू मुझे छोड़कर नहीं जा सकती.
समझी? आईने घाबरून विचारलं, अनुष्का, तू कुणाशी बोलतेस? अनुष्काने हळूहळू डोळे उघडले आणि एका थंड स्वरात म्हणाली,
माँ, तुम सो जाओ, कुछ नहीं हुआ.
पण तिच्या चेहऱ्यावर एक नेहमीचं हास्य नव्हतं. तिचे डोळे जडसर झाले होते, जणू तिच्या शरीरात दुसरंच कोणीतरी वावरत असावं. ही सर्व प्रकार पाहता आई वडिलांना खूप काळजी वाटू लागली. त्यांनी एका त्यांच्या ओळखीच्या स्वामीजींना बोलवण्याचा निर्णय घेतला. स्वामीजी दुसऱ्या दिवशी त्यांच्या घरी पोहोचले. घरात येताच त्यांनी घरभर दृष्टी फिरवली आणि क्षणात त्यांच्या चेहऱ्यावर चिंता उमटली.
इथे कोणीतरी आहे.
त्यांनी गंभीर स्वरात म्हटलं. आई घाबरून म्हणाली, स्वामीजी, कोण आहे? काय होत आहे माझ्या मुलीला? स्वामीजींनी अनुष्काकडे पाहिलं. स्वामीजी, हिला काहीच झालं नाहीये, अनुष्का एकदम शांतपणे म्हणाली. पण त्या आवाजात काहीतरी गूढ होतं. स्वामीजींनी आपल्या हातातील तांब्यातलं पाणी हातात घेतलं, मंत्र पुटपुटला आणि अनुष्कावर शिंपडला. अनुष्का जोरात किंचाळली. तिच्या शरीराचा झटका बसल्यासारखा हालचाल झाली आणि तिचे डोळे अचानक पांढरे फिकट दिसू लागले.
निघून जा.
स्वामीजी ओरडले, पण अनुष्काच्या तोंडून एक वेगळाच गंभीर आवाज बाहेर पडला.
मुझे मत भगाओ, मैं इसी के साथ रहूंगा.
आई वडील भयभीत होऊन मागे सरकले. स्वामीजी मंत्र म्हणू लागले आणि त्या मंत्रांच्या ताकदीने घरातलं वातावरण आणखी भयंकर होत गेलं. अनुष्काने जोरदार हातपाय हलवायला सुरुवात केली. तिचा आवाज अस्वस्थ आणि वेदनायुक्त झाला.
कोण आहेस तू?
स्वामींनी विचारलं. त्या आत्म्याचा आवाज अत्यंत भीषण आणि खोल झाला.
मैं यहाँ मरा था, इस ब्रिज पर, लेकिन अब मैं वापस नहीं जाऊंगा.
स्वामीजींच्या मंत्रजपामुळे घरातील वातावरण अधिक गडद आणि भयावह होत चाललं होतं.
अनुष्काच्या शरीरात अडकलेला आत्मा आता अस्वस्थ झाला होता. तिचं संपूर्ण शरीर झटकरल्यासारखं हलू लागलं, जणू कुणीतरी तिच्यावरून नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत होता. आई वडील भीतीने मागे सरकले, तर स्वामीजींनी आपल्या कमंडलूतून गंगाजल उचलली आणि मंत्रोच्चार करत अनुष्कावर शिंपडली.
आग, आग, आग लग रही है.
अनुष्का जोरात किंचाळली. तिच्या तोंडातून एक वेगळाच पुरुषी आवाज बाहेर पडत होता.
कोण आहेस तू आणि अनुष्काच्या शरीरात का आलास?
स्वामींनी कठोर आवाजात विचारलं. त्या आवाजात प्रचंड द्वेष आणि संताप होता.
मैं मोहन हूँ. इस ब्रिज पर मरा था. मुझे मारा गया था.
स्वामीजी स्तब्ध झाले. म्हणजे तू एखाद्या अपघातात मेलेला नव्हेस, तुला कोणीतरी ठार केलं होतं? आत्मा आता रागाने तडफडत म्हणाला, हाँ, इस लड़की ने मुझे धोखा दिया था. उसने मुझे यहाँ मरने के लिए छोड़ दिया. स्वामीजींना आता एक मोठं रहस्य समजलं होतं. स्वामीजींनी तिथल्या लोकांना विचारलं. त्या जुन्या ब्रिजवर 20 वर्षांपूर्वी एक खून झाला होता. मोहन नावाच्या एका तरुणाला त्याच्या प्रेयसीनेच फसवलं होतं. तिने त्याला रात्री तिथे बोलावलं आणि त्याच्या शत्रूंना त्याची माहिती दिली. त्यांनी मोहनला अत्यंत निर्दयीपणे मारलं आणि त्याचा मृतदेह तिथे फेकून दिला. त्या दिवसापासून तो आत्मा तिथेच अडकला होता. स्वामीजींनी त्याचं दुःख समजून घेतलं.
मोहन, तुझ्यावर अन्याय झालाय, पण आता तुझी सुटका होणं गरजेचं आहे. आता तू दुसऱ्यांच्या शरीरात राहू शकत नाहीस.
स्वामीजींनी सांगितलं. नहीं, मैं इसे नहीं छोडूंगा. अनुष्काचं शरीर जोर जोरात झटपटू लागलं. ती अंगावर ओरखडे काढू लागली. आई वडील किंचाळत रडत होते. माझ्या मुलीला सोडून दे. स्वामींनी आता अधिक शक्तिशाली मंत्रजाप सुरू केला. मोहनचा आत्मा वेदनेने किंचाळत होता. त्याला जाणवत होतं की तो आता आपलं अस्तित्व गमावतोय. त्याच्या तोंडातून अखेरच्या वेळी एक हताश आवाज आला, उसने मुझे धोका दिया, पर अब मुझे मुक्ती चाहिए. स्वामीजींनी अखेरच्या वेळी एक मोठा ओम नमः शिवायचा मंत्र उच्चारला आणि गंगाजळ उधळली. अनुष्काने एका शेवटच्या भयंकर किंचाळी दिली आणि ती तिथेच बेशुद्ध पडली. घरभर एक भयानक शांतता पसरली. मोहनचा आत्मा त्या रात्री कायमचा निघून गेला. अनुष्का 2 दिवसांनी शुद्धीवर आली. तिला काहीच आठवत नव्हतं.
आई, मला काय झालं होतं?
तिने हळूहळू विचारलं. आई वडील तिला बिलगले आणि रडू लागले. तू आता सुरक्षित आहेस बाळा. स्वामीजींनी सांगितलं की मोहन आता मुक्त झालाय आणि तो परत कधीही कुणालाही त्रास देणार नाही. तेव्हापासून त्या ब्रिजवर कोणताही विचित्र प्रकार झालेला नाही. अनुष्काच्या आयुष्यात मात्र त्या एका रात्रीने सगळं बदलून टाकलं होतं. भूतकाळाला विसरणं शक्य असतं, पण काही आत्मे ते विसरू देत नाही.
मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.